नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. बघा सकाळ सकाळ काहीच दिसत नाही, धुकं पडलेलं आहे. मी आरवीला स्कूलमध्ये आणायला चाललेलो आहे. मम्मी बटनला. आता आपण कुठं जायचं? कुठं जायचं आपण? चला झिरो. भैया कुठं चाललाय? इकडे इकडे. अरे ये भैया, अय बाळा, ये ये ये, लांब जायचं नसतंय. हम्म, खावा. अरे पुढं हळू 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 इथं बस. नाही बसत मग राहू दे बसू नको. बघा मी आरवीला स्कूलमधून घ्यायला भैयाला घेऊन आलतो, तर दोघांनी आईस्क्रीमसाठी हट्ट केला. तर तर बघा आरवीला आईस्क्रीम आवडलेला आहे, छान छान झालंय आईस्क्रीम, छान लागते म्हणते मला. आणि भैया बघा तिकडे लय लांब गेलेला आहे. ये पळ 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 या.
आला.
मध्येच योगेशचा फोन आलेला, योगेशला भेटून आलेलो आहे आता मी. आमची मम्मीला मदत करत आहे. आरवी काय करते तू? मदत करते?
ते हरभरा खा. मदत राहू दे.
काय मदत करते? तर आरवी बघा अशी रोज तिच्या मम्मीला मदत करत असते. म्हणते मला की मी मदत करणार आहे, हेल्प करणार आहे. तिला शाळेत शिकवलेलं आहे मदत करायची दुसऱ्यांची. तर बघा आता ती सोलत बसलेली आहे.
काय आहे त्यात? ह्याच्यात काय रे? काय त्याच्यात? काय आहे त्याच्यात?
तर बघा आता आईस्क्रीम वगैरे घेतलेलं आहे दहा रुपयाचं त्याला, आणि तो चिप्स पण मागायला लागला.
काय पाहिजे? कुठे दाखव. हा दाखव, ये दाखव. कुठं आहे? कुठं आहे? दाखव.
तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे बघा प्रियानं पूजा केलेली आहे. मगाशी आम्ही जे बाहेर गेलतो ते सगळं आणलेला आणण्यासाठीच मटेरियल गेलेलो. बरोबर आहे का डॉग? डॉग आहे का बघूया. हो इथं डॉग आहे. हो इथं डॉग बसलाय रे. आलं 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 आलं. हात लावतो हो त्याला, हात लाव त्याला. नाही नाही काय करत नाही, जातोय ते ते गेला गेला डॉग. पकडतो का त्याला? जा धर जा. बरं चल माझ्यासोबत. रात्री बघा आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये भैयाला घेऊन. तर भैयाला गार्डनमध्ये जायचं होतं, खेळायचं होतं, त्याच्यामुळे आलेलो आहे. रात्री बघा वाजव बघू. अरे पिल्ल्याचा. तर बघा अशा पद्धतीने वाजवायचं असतं. प्रिया तिला दाखवत आहे, त्याच्यानंतर बघूया आरवी वाजवते का.
काय पाहिजे तुला? वाजव. हम्म, त्याला येतच नाही असं. वाजव पिल्ला, पिल्ला वाजव, वाजव. वा, आता वाजतंय बघ छान.
आता बघा आरवीचं बघून भैयाला पण इंटरेस्ट आलेला आहे, त्यामुळे भैया पण वाजवायला लागलेला आहे.
वाजव वाजव.
आता ते वाजवून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे झोक्यामध्ये. झोक्यामध्ये खूप गर्दी आहे, भैयाला बसवलेला आहे.
नको, काय काय होत नसतं. बस बस. बघ आरवी,
इथे इथे फक्त बारके, इथे
अरे बापरे, किती फास्ट फिरवले.
तिकडे लोक मोठे.
आरवी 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 आरवी, अरे पिल्ल्या इकडे बघ ना कसं आहे.
तर बघा आता आम्ही इथं आलेलो आहे बलून्सच्या. भैया इथं मला आणतोच रोज.
आरवी, एवढं काय टाइम लागत नाही त्याला. भैयाला झूम करू जरा. एवढं टाइम लागत नाही हो. हा, कुठली आहे मॅडम?
हीच की आपण जे सर्कल मधून आलो की नाही पुढं, तिथनं आत गेल्यावर.
हां हां तिथं बघ, दीदीला मैत्रीण झाली आहे. मग त्या दोघी जण खेळायला लागलेल्या. तोक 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 तोक, रेड कलरचा शर्ट घातलाय, फ्रॉक घातलाय ना तिनं. तोक त्या दोघी खेळायला.
योगेशन मी गप्पा मारत बसलेलो आहे आणि आरवी भैया मस्तपैकी खेळायला लागलेले आहेत. तर आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.